नाही, कालच महिला दिन झाला. तो काय आपण दरवेळेला दरवर्षी महिला दिन म्हटल्यानंतर आपण आठ मार्चला आपण साजरा करतो. महिला दिनाच्या शुभेच्छा आपण देतोय, परंतु एका सर्वात मोठ्या महिलेचा विसर पडून देतोय आपण, त्या, त्या व्यक्तीला विसरतोय की खरं तर महिला दिन हा दिन खरं तर जिजाऊ साहेबांच्या नावाने हा खरं तर ओळखला गेला पाहिजे. लहान असताना वडील कुठेतरी मोगलांकडे चाकरी करतायत हे ज्या मुलीला पाहवलं नाही, लग्न झाल्यानंतर आपला पती कोणाकडे तरी मोगलांकडे आहे हे ज्या मुलीला स्त्रीला पाहवलं नाही, जिने आपल्या पतीला बंड करायला लावलं, जिच्या मनात सुरुवातीपासून स्वराज्य नावाची गोष्ट ज्या महिलेच्या मातेच्या मनामध्ये होती, तिने आपल्या मुलाकडनं ते स्वराज्य घडवून आणलं. परंतु या सगळ्या इतिहासाच्या मागे एका स्त्रीचं मन होतं, एका महिलेचं मन होतं, <clears throat> ते आपण विसरतो. आज महाराष्ट्रामध्ये इतक्या महिला होऊन गेल्या. महाराष्ट्रात म्हणजे देशामधली पहिली डॉक्टर महिला डॉक्टर झाले त्या महिला जोशी, आनंदीबाई जोशी. आपण विचार करतो काय महिलांचा? इतक्या महिलांचं योगदान आहे आणि खास करून महाराष्ट्रातनं, म्हणजे जर समजा तुम्ही सर्वात पुढारलेल्या जर स्त्रिया म्हणून जर समजा बघितल्यात, इतिहासामध्ये काढून बघा तुम्ही सर्वात पुढारलेल्या स्त्रिया, तुम्हाला सर्वात पुढारलेल्या स्त्रिया या महाराष्ट्रात मिळतील.